शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी मित्रांनो, मला बरेचसे शेतकरी विचारत होते, कारण आता नक्कीच खरीप हंगामाला सुरुवात होत आहे आणि खरीप हंगामामध्ये कापूसची लागवड बरेचसे शेतकरी खूप मोठ्या संख्येने करत असतात आणि शेतकरी मला विचारत आहेत की 3 बाय 1.5 फूट हे अंतर आम्ही ठेवायचं नाही ठेवायचं, हे ठेवल्याने आम्हाला काय फायदे होईल काय नुकसान होईल, असे बरेचसे शेतकरी मला प्रश्न विचारत आहे. तर त्यांच्यासाठी आणि इतरत्र कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 बाय 1.5 फूट अंतर आपण कुठे ठेवायचा, 3 बाय 1.5 फूट अंतर ठेवण्याचे काय फायदे आहे, काय नुकसान आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला झटपट सांगण्याचा इकडे प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होईल की आपण 3 बाय 1.5 फूट अंतर ठेवायचा नाही ठेवायचा आणि जर ठेवायचा आहे तर ते आपण कोणत्या जमिनीत आणि कधी ठेवायचा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि जर त्याआधी तुम्ही आपल्या व्हिडिओवर पहिल्यांदा आले असाल तर नक्कीच आपल्या या पेजला फॉलो करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, 3 बाय 1.5 फूट हा अंतर बरेचसे शेतकरी ठेवत असतात. हा एक कॉमन अंतर मानला जाते. जे शेतकरी भारी जमीन आहे तेही ठेवत असतात, ज्यांचे बागायती क्षेत्र आहे म्हणजे तेही ठेवत असतात, ज्यांची मध्यम जमीन आहे तेही ठेवत असतात आणि ज्यांची हलकी जमीन आहे तेही शेतकरी 3 बाय 1.5 फूट अंतर ठेवत असतात. पण शेतकरी मित्रांनो, या 3 बाय 1.5 फूट अंतर जे आहे ते ठेवण्यामागं याचे फायदे पण आहे, याचे नुकसानही आहे. आधी मी तुम्हाला नुकसान सांगून देतो. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही बागायती क्षेत्रामध्ये 3 बाय 1.5 फूट अंतर जर ठेवत आहेत ना, त्याचे आपल्याला नुकसान पाहायला मिळतात. म्हणजे कसं ना, ज्या वेळेस झाड हा ग्रो होत असतो म्हणजे वाढत असतो, अशा वेळेस पिकामध्ये दाटी म्हणजे पीक दाटण्याची दाट शक्यता असते. तुम्ही बघत असाल 3 बाय 1.5 फूट अंतर म्हणजे एकदम क्लोज आणि त्याच्यामध्ये जर आपलं पीक चाललंय वाढत तर त्याच्यामध्ये दाटी निर्माण होते आणि जर पिकामध्ये दाटी झाली तर पिकामध्ये पात्यांची गळ खूप मोठ्या प्रमाणात होते, पात्या म्हणावे तशा लागत नाही, बोंडांची सड होत असते सामोर जाऊन, पिकामध्ये रसशोषण करणाऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव होत असतो. त्याचबरोबर बुरशीजन्य रोगाचा देखील प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये झालेला आपल्याला पाहायला तिकडे मिळू शकते. म्हणून जर तुम्ही बागायती क्षेत्राचे शेतकरी असाल किंवा मध्यम स्वरूपाचे शेतकरी असाल तर तुम्ही शक्यतो 3 बाय 1.5 फूट हा अंतर स्किप करा, त्याच्या जागेवर तुम्ही 4 बाय 1 फूट अंतर तिकडे नक्कीच ठेवू शकता. हे अंतर तुम्हाला चांगलं उत्पादन देऊन नक्कीच जाऊ शकते. या अंतरामध्ये आपल्याला या समस्या कमी प्रमाणात झालेल्या पाहायला मिळतात. दुसरं महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण 3 बाय 1.5 फूट अंतर ठेवत असतो ना, त्यावेळेस आपल्याला खरं तर आपल्याला व्यवस्थापन योग्य पद्धतीने करता येत नाही. हा एक सगळ्यात महत्त्वाचा डिसएडव्हान्टेज आहे. अशा वेळेस मी तुम्हाला रेकमेंड करेल की जर तुम्ही 3 बाय 1.5 फूट हा अंतर जर ठेवत असाल ना, तर त्याचे आपल्याला फायदे कोरडवाहू आणि हलक्या जमिनीत होत असतात. 3 बाय 1.5 फूट अंतर जर ठेवलं आपण ना कोरडवाहू आणि हलक्या जमिनीत, तिथे आपण पाणी व्यवस्थापन करत नाही. अशा वेळेस आपल्याला चांगलं झाडाची संख्या चांगली बसते आणि आपल्याला बोंड जरी 1-2 कमी लागले ना तरी आपल्याला प्रोडक्शन चांगलं होऊ शकते. म्हणून शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला रेकमेंड तेच करेल की जर तुम्हाला 3 बाय 1.5 फूट अंतर जर ठेवायचंच आहे तर तुम्ही कोरडवाहू आणि हलक्या जमिनीमध्ये ते अंतर ठेवलं गेलं पाहिजे, जिथं आपण पाणी व्यवस्थापन करणार नाही, जिथं आपण पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. अशा वेळेस तुम्ही हे अंतर तिकडे ठेवा, तुम्हाला चांगलं उत्पादन तिकडून झालेलं पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे बागायती क्षेत्र आहे अशा वेळेस तुम्ही अंतर वाढवू शकता, ज्यामध्ये 4 बाय 1, 4 बाय 1.5 फूट किंवा त्याच्यापेक्षाही जास्त अंतर तिकडे ठेवू शकता.
आणखी एक महत्वाची टिप सांगून देतो, अंतर तर ठेवतोच ठेवतो आपण, पण व्हेरायटी निवडत असताना सुद्धा चांगल्या पद्धतीचे निवडा. कोरडवाहू क्षेत्रासाठी कोरडवाहू व्हेरायटीज निवडा आणि बागायती क्षेत्रासाठी बागायती व्हेरायटी निवडा. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या पेजवर व्हिडिओज अवेलेबल आहे, ते जाऊन तुम्ही नक्कीच बघा. अशाच माहितीसाठी आमच्यासोबत जोडून राहा. धन्यवाद.